ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रात शिळ-डायघर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीपान शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली दोन जानेवारी ते आठ जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत रेझिंग डे पोलीस स्थापना दिवस हा साजरा करण्यात आला. त्या अनुषंगानं दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजता पोलीस मित्र, शांतता समिती सदस्य, महिला दक्षता समिती यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीमध्ये काही महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या. पंचक्रोशीतील नागरिकांना दक्ष नागरिक, आयशा इंग्लिश हायस्कूल डायघरगाव, गुरुकुल स्कूल डायघरगाव, दोस्ती फाउंडेशन स्कूल दोस्ती कॉम्प्लेक्स या सर्व शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनींनी, शिक्षक आणि शिळफाटा सर्कल येथील नागरिकांना डायल एकशे बारा संबंधित जनजागृती करण्यात आली आहे. शालेय विद्यार्थ्यांना पोलीस स्टेशनमध्ये चालणाऱ्या दैनंदिन कामकाज व शस्त्रास्त्राबाबत माहिती देण्यात आली आहे. महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनानिमित्त शालेय विद्यार्थ्यांच्या स्पर्धा, परीक्षा मार्गदर्शन, वाहतूक व सुरक्षा संबंधी मुलांना मार्गदर्शन करण्यात आलं. तसंच निबंध व चित्रकला स्पर्धा सुद्धा घेण्यात आल्या. सायबर क्राईम, वाहतूक व सुरक्षा संबंधी मुलींना गुड टच बॅड टच याविषयीची माहिती देण्यात आली. तसंच डायघर गावात नशामुक्ती व महिला सक्षमीकरण निमित्तानं पायी रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. शेकडो शालेय विद्यार्थी, नागरिक आणि पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. अशा प्रकारे शिळ-डायघर पोलीस दलातर्फे रेझिंग डे सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.